नमस्कार मित्रांनो, मी वेंगुर्ला तालुक्यातील पेंढूर येथील एक स्थानिक. आत्तापर्यंत तुम्ही अनेक कलाकारांबद्दल ऐकलं असेल, पण आज मी तुम्हाला अशा एका कलाकाराची ओळख करून देणार आहे की ज्याने आपल्या कलेच्या जोरावर आपली एक नवी ओळख निर्माण केली आहे. ते व्यक्तिमत्व म्हणजे महाराष्ट्रातील उत्कृष्ट पखवाजवादक तालमणी श्री गणेशजी सावंत सर यांचे शिष्य Appa Gawade. सर्वांनाच ज्याचं वादन आवडे ते व्यक्तिमत्व म्हणजे Appa Gawade. आप्पाने दोन हजार दहा साली एका नव्या प्रवासाला सुरुवात करत मुंबई गाठली आणि आपल्या राहिलेल्या शिक्षणाबरोबर पखवाज आणि ढोलकी क्लास सुरू करून एक उत्कृष्ट पखवाज वादक म्हणून पस्तीस जन्मांचा चीनचा मानकरी ठरला. ओमकार भजन मंडळ नालासोपारा, ओम शांती भजन मंडळ विरार अशा अनेक मंडळांच्या वतीने त्याला सन्मानित करण्यात आले आहे. आप्पाने एक चांगला कलाकार म्हणूनच नाही तर एक चांगला माणूस म्हणून देखील आपलं नाव कमावलं आहे. आत्ताचे नोकरीधंदा करणारे तरुण एक आठवडा काम करून फिरण्यासाठी रविवारच्या सुट्टीची वाट बघतात, पण दुसरीकडे मात्र आप्पा गावडेसारखा होतकरी तरुण सोमवार ते शनिवार आपली नोकरी आणि रविवारी मुलांचे पखवाज वादनाचे क्लास घेऊन ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते या सुविचाराला साजेल असे काम करत आहे. आपल्यासारखेच उत्तम कलाकार घडवत आहे. तसेच आप्पाने मुंबईमध्ये एकटं राहून जेवण बनवण्यापासून ते घरची सर्व कामं, आपली नोकरी, त्याचबरोबर मुलांचे क्लास अशा सर्व बाजू सांभाळत एक चांगलं व्यक्तिमत्व घडवून आजच्या तरुण पिढीपुढे एक चांगला आदर्श ठेवला आहे. देव त्याच्या या सर्व प्रयत्नांना भरघोस असं यश देऊ दे आणि त्याने खूप मोठं होऊन आपल्या गावाचं नाव अधिक मोठं करावं. आप्पाच्या पुढील प्रवासासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा.